हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
काय करताय?
अहो इथं अंडे आहेत, अंडे कोंबडीने घातलेत अंडे.
अंडे आहेत? हा, किती आहेत?
हा
एका कोंबडीने तीन अंडी घातली काय?
नाही, दोन दिवस काढलेच नाही.
काय बोलली नाही, काय नाही, तू जेवलीच नाही रुसली.
अरे हे बघ, ह्याच्यात अंडे आहेत.
रोज जेवायला जाणार, बोलवायला
अंडे दाखव तुला अंडे. हे बघ, दिसत का?
जेवायची नाही किती वाजवा
आ. दिसत?
आपोआप मेली ती.
हा दिसतात.
ती पोरगी आली नंतर
तर आपण काढू. तर आमच्या कोंबडीने दिलेले आहेत इथं अंडे आणि आता ते मी काढणार आहे ह्याच्यातून. तर दोन तीन दिवस झाले काय काढलेच नव्हते. तर आता बघा तुम्हाला दाखवते मी कोंबडीने घातलेले अंडे आहेत.
ए, मला त्रास देऊ नको इथं.
या हे बघ, दिसले
लई एक उडी मावळ माझी बाळा.
अंडे.
ए, त्यांना जाऊ दे. ए, कमल एका कोंबडीने तीन अंडी दिली.
कालपासून आहेत, कालपासून.
अरे काय बघतोय? अरे वा वा वा,
छा छा छा
नको तू फ्रीज मध्ये ठेव, फाडू नको.
अंडीच अंडी. बघू दाखव.
हे बघ, दाखव. बघा बघा बघा, इकडे दाखव की मामीकडे, मामीकडे दाखव.
फुटल बाळा. हाड हाड हाड. त्या बारक्या सोनीने त्या दिवशी हिसकून घेतलं अंड. नको सोना, नको सोना, मला लईच राग आला, मला दर बाहेर न्यायचा.
तिकडे मी ठेवते.
सोनीने आणलं आणि धपकीने आपटलं तिथं.
नाही गप
अप-
मग अशी करते ती पोरं.
की, तिथं पत्रावर फोडत होता.
हा येड्याचा बाजार नकट ना काही करत बसत.
फ्रीज मध्ये ठेवू का?
हा दिले तीन अंडी.
फ्रीज मध्ये ठेवून आले. हा.
हा या या या. आणि ह्याला सांग की हा फोडतोय तिथं. तिथं बुर्जी करत होता का अंड्याची आमलेट त्या पत्र्यावर? होय, आमलेट करत होता पत्र्यावर. आमलेट कोणी केलं तुझ्या व्हायले कोला.
हे अंडा केवढंच आहे पण
तो ते अंड बघ तिथं, केवढंच मोठं अंड आहे बघ.
केवढे हे बघा, केवढंच अंड आहे.
असं का देतं कोंबड्या अंड? केवढं मोठं आहे अंड म्हण. नाही फुटलं, नाही फुटलं तर फुटलं, नाही फुटलं.
फुटलं फुटलं
टिचलंच.
टिचलं.
फुटलं ती मारून दे त्याला. आम्ही खातच नाही, आम्हाला लय किसन ती नाही.
बघू किती छोटा अंडा आहे. बघू माझा.
रोज येत वय असलं अंड
तसला देते ती एक कोंबडी, आम्ही त्याला खातच नाही, फेकून देतोय ती अंडी तसली.
का?
ठीक आहे घातली ती.
ते फुटलंच नाही.
त्याची केसनच वाटते ती अंडी खायची. केवढंच आहे,
तर फोडून बघितलं पाहिजे ना काय येते.
चांगले आहेत पण आम्हाला का वाटणार.
मग असू दे ना, तर मग आपण त्याची पोळी करू. केवढंच आहे
हम्म.
अहो किती दिवस झाले ती तसलीच घालती अंडी, लय दिवस झाले. हा बरंच दिवस झाले तसली देती ती अंडी.
छोटीशी.
आणि कोंबडी तर एवढी मोठी आहे चांगली, लदाड्याची लदाड्या. ही म्हणलं थांब पोरं येऊन दे, तिला कापतोच आता, तिचं कामच करतो. असली अंडी देती.
काय खाल्लं?
बाजरी
मग ती सोनोग्राफी करा.
ऐकलं का?
काय करायचं?
काय करायचं? कुठं करायची? बारामतीत आहे का दवाखाना? हाट! हाट, हाट, हाट. बारामतीत आहे का दवाखाना? हाय होय. कुठं? ते कुत्र्यांचा मरू दे, जाऊन दे, कोंबड्यांचा कुठेही सांगा मला.
कोंबड्यांचा बी हाय. सोनोग्राफी करायची कोंबडीची.
हे कोंबडीची सोनोग्राफीला कोण येतं तिच्या संग?
मी ते घ्यायचं.
सोनोग्राफी करून तिला औषध गोळ्या आणून दे.
तर मी बसले होते आणि बसल्या बसल्या मला ना तिथं अंडी दिसले, तर म्हटलं अरे बापरे, आता अंडी काढली पाहिजे, कारण आहे ना दोन दोन तीन तीन अंडी, कधी चार चार अंडी तशीच असतात त्याच्यामध्ये. आणि मम्मी काढत नाही कारण लक्षात नसतं राहत तिच्या कधी कधी, तर त्याच्यामुळं ते तशीच अंडी होते. आणि मला दिसलं आणि मी म्हटलं की काढावं आता हे. मग मी काढले अंडे आणि एक आरवणी घेतलं आणि आरवला असं म्हणजे त्याला असं वाटलं की उकडलेलं आहे का काय, त्याने असं दिलं, ते वाळूतच फेकलं. बरं त्याच्यावरती म्हणजे दगड वगैरे नव्हता, त्यांनी फेकलं आणि ते अंडं बरं झालं फुटलं नाही, नाही तर त्याचं झालं असतं आता हे काय म्हणतात त्याला, भुर्जी झाली असती, भुर्जी एक प्रकारे. आणि मग मी त्याकडनं घेतलं आणि ती अंडी ठेवून दिली. तर कधी कधी मला नवल वाटतं म्हणजे नाही का, आम्ही पहिल्यापासून मम्मी करते कोंबड्या वगैरे, पण अंडी वगैरे काढायला लई मज्जा वाटते मला कधी पण कोंबड्यांची हे ते, त्यामुळे अंडी काढा हे ते, तर मला लय भारी वाटतं अंडी काढायला. तर ते अंडं ठेवायला मी फ्रीजमध्ये गेले तर तिथं मला अजून एक छोटंसं अंडं दिसलं. एवढंसं अंडं बघून मी तर मला तर अरे हे कसलं अंडं आहे, म्हणजे कोणत्या चिमणीचं आहे का कसलं आहे, कारण ते अंडं खूपच बारीक होतं. बघून मला खूप आश्चर्य वाटलं आणि त्या एक्साइटमेंटमध्ये ना ते अंडं माझ्याकडनं खालीच पडलं आणि मला असं वाटलं की अरे तुटलं का फुटलं का काय काय माहिती, पण ते जास्त काय फुटलं नाही, छोटंसं होतं त्याच्यामुळे ते फक्त त्याला टिचलं ते, म्हणजे जास्त फुटलं नाही. मग मला वाईट वाटलं, म्हटलं अरे नाही का किती दिवसापासून घरात हे छोटे छोटे अंडे. तर मम्मी म्हणली की रोज येतात ती, म्हणजे छोटी जी अंडी आहेत ना ही रोज ती एक कोंबडी आहे ना ती रोज देते, एवढंसं म्हणजे एकदम बारीक एकदम बारीक म्हणजे लय लय बारीक होतं अंडं. आणि ते बघून मला लय असं हे वाटलं, मज्जा वाटत होती मला ते बघून. मांडीवर <laughs>
कॅट आणि ब्लॅक पॅन्ट असल्यावरती ना तिचे केस लगेच हायलाइट
मांजर बसले ते मांडीवर
हो, सेम
व्हायचे.
निवांत.
सेम होते, black white black white.
same same झाले, मॅचिंग झाली मॅचिंग.
आमचा ड्रेस पण सेम आहे.
आणि ते झोपलंय मांजर जवळ असं.
मांजर डोळे झाकून तिला तिला गादी वाटती का दीदी?
गादी.
होय, ते मांजरालाच लळा लागलाय मांडीवर जाऊन बसायचा.
हा. आता गाय तिला मी त्या दिवशी काय म्हणलं माहितीये का?
मम्मीचा चाललाय स्वयंपाक. हा
म्हणलं काय गाय तू म्हणलं सारखीच म्हणलं पप्पा गोकुळ दूध आणते तर म्हणलं तू सारखीच म्हणलं मांजराला पाजते.
आरव लवकर ये.
तेवढंच तिने हे केलं आणि गावात जाऊन एक लिटर दूध तिने मांजराला आणलं परत.
अरे तुझी तसली.
हे म्हणलं काहीच म्हणू नको बघूस.
थांब मी घेते.
कसं खेळत आहे?
तिने का तसं केलं?
तर इथं आम्ही वहिनींच्या घरी आले होतो साड्यांना टिप मारण्यासाठी. तर तुम्हाला जे सांगितलं की मम्मीला आम्ही साड्या बघायला गेलो होतो, तर मम्मीला जास्त भारीतल्या साड्या नाही आवडत, तिला फक्त नॉर्मली साड्या आवडतात. तर ती आम्ही तिला त्या साड्या घेतल्या वापरण्यास. तर मम्मीला आहे ना संध्याकाळच्याच रात्रीचीच कणकणी आली आणि हातपाय दुखायला लागले सगळं. तिचा हात तर दुखतच होता, तर त्याच्यामुळं तो अजून दुखायला लागला. मग तिला रोहिणीने रात्रीचंच दवाखान्यात घेऊन मग इंजेक्शन वगैरे गोळ्या औष औषधं घेऊन आली. मग थोडा वेळ आराम केल्यानंतर मग बरं वाटेल. आत्ताच ती दवाखान्यातून आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. चला बाय बाय.